ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये महानगर गॅसच्या वाहिनीमधून गॅसची मोठ्या प्रमाणात गळती होतीये. गळती होत असताना मोठा आवाज यातून येतोय. कॅम्प नंबर 4च्या कुर्ला कॅम्प परिसरात रस्त्याचं खोदकाम सुरू असताना जेसीबीचा या गॅस वाहिनीला धक्का लागला. त्यामुळे वाहिनी डॅमेज होऊन त्यातून गॅस गळती व्हायला सुरुवात झाली. या गळतीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. मात्र या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.